हत्ती हा सामूहिक प्राणी, त्याला समजून घ्या. आनंद शिंदे मानव आणि हत्ती जीवन आणि संघर्ष या विषयावर अग्रणी कार्यशाळा दौलत संस्थेच्या यशवंतराव चव्हाण महाविद्यालयात संवादात्मक आयोजन.
हत्ती हा सामूहिक प्राणी असून त्याच्याशी नातं समजून घेतल्यास तो मित्रासारखा वागतो, अन्यथा तो तुमचा राहत नाही. निसर्गाच्या समतोलासाठी हत्तीचं अस्तित्व जपणं आज काळाची गरज आहे, असं सखोल प्रतिपादन हत्तीमित्र श्री आनंद शिंदे यांनी केलं. दौलत विश्वस्त संस्थेच्या यशवंतराव चव्हाण महाविद्यालय हलकर्णी येथे आयोजित मानव आणि हत्ती जीवन आणि संघर्ष या विषयावरील अग्रणी कार्यशाळेत ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे ज्येष्ठ मार्गदर्शक गोपाळराव पाटील उपस्थित होते. कार्यशाळेची सुरुवात वृक्ष संवर्धनाचा संदेश देत झाली. प्रारंभी समन्वयक डॉक्टर चंद्रकांत पोतदार यांनी प्रास्ताविक आणि पाहुण्यांचा परिचय करून दिला. श्री शिंदे यांचा सत्कार गोपाळराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यशाळेत हत्तीविषयक त्यांच्या विविध राज्यातील कामांचा दस्तावेज, अनुभवांची चित्रफीत आणि संवेदनशील माहिती त्यांनी विद्यार्थ्यांसमोर सादर केली. हत्तींचा आवाज सात किलोमीटरपर्यंत ऐकू जातो. त्यांचं सामाजिक आणि भावनिक संबंध आणि मनुष्य हत्ती संघर्ष टाळण्यासाठी आवश्यक बाबी यावर त्यांनी संवाद साधला. गोपाळराव पाटील म्हणाले, चंदगड गडहिंग्लज परिसरातील शेतकऱ्यांना हत्ती गव्यांचा सामना करावा लागतो, त्यामुळे श्री शिंदे यांचं मार्गदर्शन मार्गदर्शक ठरणार आहे. कार्यक्रमात प्राचार्य डॉक्टर बी डी अजळकर, प्राध्यापक डॉक्टर दीपक पाटील, डॉक्टर राजेश घोरपडे, उपाध्यक्ष माननीय संजय पाटील, सचिव माननीय विशाल पाटील यांच्यासह प्राध्यापक आणि विविध महाविद्यालयातील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात प्रमाणपत्रांचे वितरण करण्यात आलं. सूत्रसंचालन प्राध्यापक जी जे गावडे यांनी केलं, तर कार्यशाळेला प्राध्यापक पी ए पाटील, प्राध्यापक S D Tavdare, doctor J J Bhatkar, doctor I R Jaradi, doctor Venku Kolkar, doctor Sarita Mutrache, प्राध्यापक जी पी कांबळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.